नमस्कार आणि जय महाराष्ट्र मित्रांनो, मी तुमचा mobilewala electrical teacher. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत ceiling fan छताला कसा लटकवायचा, त्याची योग्य पद्धत काय असते, त्याचे कनेक्शन कसे करावे लागतात आणि फॅनची ब्लेड वगैरे कशा जोडावे लागतात याची संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओद्वारे मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास Like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच बऱ्याच प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेले असतात आणि त्याचा तुम्हाला खूप मोठा फायदा होऊ शकतो. मित्रांनो, आपण ज्यावेळेस ceiling fan खरेदी करतो ऑनलाईन किंवा ऑफलाईन, तर त्यावेळेस तो फिट करण्यासाठी आपल्याला इलेक्ट्रिशियनला बोलावं लागतं. तर तो खर्च वाचवण्यासाठी आपला हा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, हा आहे Orient कंपनीचा ceiling fan. तर आता आपण त्याला अनबॉक्सिंग करणार आहोत. तर अनबॉक्सिंग केल्यानंतर आपल्याला आतमध्ये काय काय मिळतं, तर हा आहे रॉड. साधारणतः नऊ इंचाचा हा रॉड असतो. या आहेत कॅनोपी. त्यानंतर आपल्याला सिलिंग फॅनचा गुट्टू किंवा जी मेन मोटर आहे सिलिंग फॅनची ती आणि ब्लेड सेट, तीन फॅन तीन ब्लेडचा सेट मिळतो. बाराशे एम एमचा पंखा आहे. तर मित्रांनो, हे जे थर्मोकॉल आहे या थर्मोकॉलवर फॅन ठेवूनच फिटिंग करायची, कारण फॅन जर आपण खाली जर ठेवला तर त्याला क्रॅशेस पडू शकतात. तर हे आहे नट बोल्टाचा सेट. तर मित्रांनो, हा जो रॉड असतो त्या रॉडला एका साईडला एक खाच मारलेली असते आणि दुसऱ्या साईडला तीन होल असतात. तर जी खाच मारलेली साईड असते ते आपल्याला फॅन मधून जो रॉड बाहेर आलेला असतो तिथं बसवायचे आहे. तर या ठिकाणी थोडीशी सुद्धा चूक करायची नाही, कारण जर आपण जर रॉड जर उलटा बसवला तर फॅन व्यवस्थित फिट होणार नाही आणि फॅन लखलख हलेल. तर आता हा जो सिंगल नट असतो, रबर क्लॅम्प सेट जो फॅन सोबत आलेला असतो, तो आपल्याला खालच्या साईडला फिट करायचा आहे. तर खाच कशासाठी असते मित्रांनो, तर ज्यावेळेस आपण फॅन फिटिंग करतो त्या खाचेमुळं जो पाईप असतो त्याची साईज कमी होते आणि तो रॉड त्या फॅनच्या रॉडमध्ये व्यवस्थित बसतो. तर हा नट आपल्याला चांगल्या प्रकारे फिट करून घ्यायचा आहे. एका साईडला पाना लावायचा आणि एका साईडला पकड, किंवा दोन्ही साईडला पाना लावून आपण फिट करू शकतो. तर सुरुवातीला आपल्याला पाना लावण्याची गरज नाही, पण जास्त टाईट करण्यासाठी आपल्याला नंतर पाना यूज करावाच लागतो.
तर आपण एका साईडला पाना लावल्यामुळं नट फिरत नाही नट आवळताना, आणि व्यवस्थित प्रकारे नट टाईट करून घ्यायचा आहे. जर नट जर लूज झाला राहिला तर कालांतराने तो फॅन जो असतो झटके मारून मारून त्या नटाला गाळा पडतो आणि नट तुटण्याची शक्यता असते. तर हा नट आवळल्यानंतर त्यासोबत एक क्वार्टर पिन आलेली असते मित्रांनो, बारीक तार असते, ती तार पण आपल्याला बसवावी लागते. आणि हा आहे छोटासा सेफ्टी नट असतो, जो रॉड जो सिलिंग fan सोबत रॉड आलेला असतो आणि फॅन मधून बाहेर आलेला रॉड असतो, ते एक्स्ट्रा सेफ्टीसाठी असतो. तो पाहू शकताय तुम्ही कशा प्रकारे आहे तो. तो व्यवस्थित प्रकारे टाईट करून घ्यायचा, जेणेकरून आपला रॉड आहे हा लूज राहणार नाही आणि हलणार नाही. त्यानंतर आपण ही क्वार्टर पिन पण बसवून घ्यायची आहे. त्या क्वार्टर पिनचा फायदा असा असतो मित्रांनो, एखाद्या वेळेस जर नट जर लूज झाला तर तो सरकत सरकत येऊन निघू शकत नाही, कारण लूज जरी झाला तर तो त्या क्वार्टर पण पिन पर्यंत येऊन थांबतो. तर आता आपल्याला त्या फॅनमध्ये वायर कसं घ्यायचंय हे पण काळजीपूर्वक पहा, कारण बऱ्याच वेळा आपण घरच्या घरी फॅन फिटिंग करतो त्यावेळेस आपल्याला वायर कुठून कसं जातं याची माहिती नसते.
कामाला
तर मित्रांनो जो वरचा रॉड आहे त्या रॉडमधून आपल्याला जे कनेक्टर असतं त्या कनेक्टरच्या साईडला एक होल असतं, त्या होलमधून आपल्याला ते वायर वरी सरकवत जायचंय.
मागवलाय का तयार केलाय? तुझं नाव सांग. इकडे ये.
तर अशा प्रकारे आपल्याला रॉडच्या बाहेर वायर आलेली दिसेल तुम्हाला. त्यानंतर एक फेज आणि एक न्यूट्रल कनेक्शन आलेलं असतं आपलं, ते ह्या फॅनला फॅनच्या कनेक्टरच्या साईडला दोन ठिकाणी ते वायर बसवण्याची सुविधा केलेली असते, एका ठिकाणी फेज आणि एका ठिकाणी न्यूट्रल. तर फेज आणि न्यूट्रल खाली वरी झाले तरी काही फरक पडत नाही, ते चालतं. तर मित्रांनो कनेक्टर चा व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवर जाऊन तुम्ही तो पाहू शकताय.
इकडे ये.
आपले बरेच व्हिडिओ असे असतात की जे घरगुती उपयोगासाठी तयार केलेले आहेत आणि त्याचा लाभ तुम्ही अवश्य घेऊ शकता आणि तुमचे पैसे वाचवू शकता. मित्रांनो हे काम असतं पंधरा मिनिटाचं, पण त्यासाठी या छोट्याशा कामाला इलेक्ट्रिशियन लवकर आपल्या घरी येत नाहीत आणि आले तरी त्यासाठी आपल्याला अतिरिक्त चार्ज त्यांना दोनशे तीनशे रुपये द्यावा लागतो. तर हा व्हिडिओ इतका महत्त्वपूर्ण आहे की तुमचे हे पैसे वाचू शकतात. तर मित्रांनो आता हे वायरचं दुसरं टोक वर आलेलं आहे, तर आपल्याला पहिल्यांदा कॅनोपी बसवून घ्यावं लागते. तर या दोन कॅनोपी आहेत, एका कॅनोपीला एक कंपनीचं ब्रँडिंग केलेलं आहे, तर त्या कॅनोपी एक खालच्या साईडला तोंड करायचं त्याचं, त्याला लॉक असतात, तर ते लॉक टेस्टरनं थोडंसं अलगद बाजूला सरकवलं की ते रॉडमध्ये इझिली सरकते कॅनोपी. तर या कॅनोपी अशासाठी असतात की दिसायला छान दिसतं आणि जे कॅपॅसिटर वगैरे फॅनच्या वर असतं तर त्याला कव्हर करण्यासाठी त्या धूळ वगैरे जाऊ नये यासाठी असतं. तर ही कंपनीची ब्रँडिंग केलेली कॅनोपी आहे, पाहू शकता Orient कंपनीची ब्रँडिंग केलेली आहे. ती कॅनोपी अशा प्रकारे आपल्याला बसवायची आहे. तर त्यानंतर मित्रांनो फॅनचा जो रॉड आलेला असतो फॅन सोबत त्याला तीन होल असतात. तर खालच्या साईडला एक होल असतं, त्या होलमधून आपल्याला ते वायर बाहेर काढायचे आणि वर दोन होल राहतात ते आपल्याला नट बोल्ट टाईट करण्यासाठी होल असतं ते. अशा प्रकारे आपण वायर बाहेर काढलेला आहे. तर हे वायर वापरताना मित्रांनो चांगल्या क्वालिटीचा आणि चांगल्या इन्सुलेस इन्सुलेशन असलेलंच वायर वापरा, कारण पाईपमधून वायर बाहेर काढताना ते इन्सुलेशन जर खराब झालं किंवा इन्सुलेशन जर निघून गेलं तर आपला पंखा बॉडी करंट उतरून शॉर्ट होऊ शकतो. तर मित्रांनो फॅन सोबत हे आलेलं आहे ब्लेड सेट, Orient कंपनीचा फॅन आहे हा. चांगल्या क्वालिटीचा ब्लेड आणि चांगल्या क्वालिटीची मोटर Orient प्रोव्हाइड करतं आणि सध्या जास्त ट्रेंडिंग मध्ये Orient कंपनीचे प्रॉडक्ट आहेत. आता आपल्याला ह्या ब्लेड बसवून घ्यायचे आहेत. तर तीन ब्लेड बसतात मित्रांनो. तर हे पाहू शकता तुम्ही, एक पिवळ्या कलरचं स्टिकर दिसतं तुम्हाला, तर ते स्टिकर काढून टाकायचं नाही, कारण त्यावर लिहिलं आहे don't remove. तर ते स्टिकर किंवा जो बारीक कपाटाचा तुकडा असतो तो फॅनच्या ब्लेड बॅलन्स करण्यासाठी असतो. जर त्या काढून टाकला तर आपला पंखा कमी हवा मारतो. तर तिन्ही साईडला ते स्टिकर आहे, तर ते स्टिकर आपल्याला काढायचं नाही. त्याचे पहिल्यांदा आपल्याला नट काढून घ्यायचे आहेत तिन्ही ब्लेडच्या. दोन नटावर ब्लेड फिट केलेली असते. तर आपल्याला तिन्ही ब्लेड बसवून घ्यायचे आहेत आणि त्याचे नट चांगल्या प्रकारे टाईट करायचे आहेत, जेवढी आपल्यात ताकद आहे त्या ताकदीने.
आपली एक ब्लेड झालेली आहे बसून, त्यानंतर बाकीचे दोन ब्लेड बसवायचे आहेत. तर मित्रांनो, ब्लेड बसवताना उलट्या आणि सुलट्या ते पाहून घ्यायचं आहे. जर ब्लेड जर उलट्या बसल्या तर पंखा हवा मारणार नाही, फिरताना फक्त दिसेल पण त्याची हवा वरच्या साईडला निघून जाईल. मित्रांनो, ज्या ठिकाणी नट बसवण्यासाठी फॅनला फॅनच्या ब्लेडला एक क्लिप असते, त्या क्लिप <coughs> ला रिबेट मारलेला असतात, तर रिबेटाच्या उलट्या दिशेने आपल्याला ब्लेड फिट करायचे असतात. अत्यंत सोपं असं काम आहे मित्रांनो, पण त्यासाठी आपल्याला फार एफर्ट घ्यावे लागतात. आणि सध्या उन्हाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत, भरपूर उकाडा वाढलेला आहे आणि त्यावेळेस आपल्याला इलेक्ट्रिशियन लवकर मिळत नाही आणि चिल्लर काम समजून इलेक्ट्रिशियन पण लवकर येत नाही. तर अशा प्रकारे आपला हा फॅन ब्लेड सहित फिट झालेला आहे. तर तो आता आपल्याला छताला अडकवायचा आहे. तर आता हा रबर क्लॅम्प सेट आहे, त्याला दोन नट असतात, एक वरच्या साईडला रबरच्या आणि खालच्या साईडला एक सिंगल नट असतो. तर आपल्याला पहिल्यांदा रबर क्लॅम्प सिलिंग मधून जे हुक आलेलं असतं, तर रबर क्लॅम्प वरच्या साईडला आपल्याला अगोदर बसून घ्यायचा आहे. वरचा नट आपल्याला काढायचा नाही आहे, असा ते रबर जे आहे ते सिलिंगच्या हुकात अडकेल अशा पद्धतीने आपल्याला फिटिंग करायचं आहे. हे पाहू शकताय तुम्ही कसं फिट केलेलं आहे ते. तर आता आपल्याला यात फॅन फिट करायचा आहे. अलगद फॅन उचलून फक्त फॅन रॉडच्या नटाची होलं आणि त्या क्लिपच्या नटाची होलं एकत्र आणायची आहेत आणि नट अडकावून घ्यायचा आहे. एकदा नट अडकावला की आपलं पुढचं काम करण्यास अतिशय सोपं जातं. तर होलं मॅच झालेले आहेत आणि आपण नट अडकवलेला आहे. त्यानंतर त्यासोबत जो बोल्ट येतो तो बोल्ट आपल्याला टाईट करायचा आहे.
आणि दोन्ही बोल्ट पकड आणि पाण्याच्या साहाय्याने आपल्याला चांगल्या प्रकारे फिट करून त्याला पण जी नटाच्या बाहेर जी क्लिप एक क्वार्टर पिन आलेली असते, बारीकशी तार आलेली असते, ती तार पण अडकवून टाकायची आहे, जेणेकरून नट जरी ढिला झाला तरी बाहेर पडणार नाही. मित्रांनो, वरचे नट फिट करताना थोडी सुद्धा हायगाई करायची नाही. जर ते हायगाई केली तर आपल्या जीवावर बेतू शकते, कारण वरून पंखा पडला तर डायरेक्ट आपल्या अंगावरच येतो. त्यामुळे नट जे आहेत ते व्यवस्थित टाईट करायचे आहेत. जितके टाईट होतील तितके टाईट करा. त्यानंतर जे रब रबर क्लॅम्पची क्लिप असते त्या ठिकाणचा आपल्याला नट टाईट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपले दोन्ही नट टाईट झालेले आहेत. आपल्याला कॅनोपी आहेत त्या एक कॅनोपी वर सरकवायची आहे, एक खाली. आणि खालची कॅनोपी सरकवत असताना काळजी घ्यायची की ते फॅनला घासणार नाही. मित्रांनो, आपल्याला थोडंसं वायर कमी पडलेलं आहे, कारण जो अंदाज असतो त्या अंदाजाप्रमाणे वायर घेऊन गेलो होतो, पण सिलिंग रोज त्याचा थोडासा लांब आहे, त्यामुळे आपल्याला त्याला एक्सटेन्शन लावून थोडंसं वायर वाढवलेलं आहे आणि ते व्यवस्थित चिकटपट्टीनं पण जोडलेलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपला फॅन फिटिंग झालेला आहे आणि आता आपण फॅन चालू करून पाहूयात. तर आपला फॅन व्यवस्थित प्रकारे सुरू झालेला आहे. तर मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला Like, share आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. मी प्रमोद मोरे, आपलाच mobilewala electrical teacher. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन विषयावर.